मित्रांनो, सप्रेम जय भीम. तर पाहूया या भागामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांवर स्तुती सुमनांचा वर्षाव कसा झाला संविधान सभेत. तर पाहूया त्याची एक झलक. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांवर स्तुती सुमनांचा वर्षाव. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी प्रदीर्घ श्रमाने आपल्या उदंड बुद्धी सामर्थ्याने आणि सदसद विवेक बुद्धीने तयार केलेला संविधानाचा मसुदा जनतेच्या अवलोकनार्थ तब्बल 8 महिने ठेवला. त्यावर काही असंतुष्ट लोकांनी आक्षेप घेतले. काहींना तर हे मान्यच नव्हते की एका अस्पृश्य वर्गातील व्यक्तीने या देशाचा संविधान लिहावा. त्यांचा मोहभंग झाला. त्यांनी यावर टीका करण्याची संधी सोडली नाही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी त्यांच्या प्रत्येक आक्षेपांचा आणि टीकेचा उपरोक्त भाषणात अगदी तपशीलवारपणे, अत्यंत सूक्ष्मपणे आणि सुज्ञपणाने जबाब दिला आणि भाषणाच्या शेवटी त्यांनी अत्यंत मार्मिक, जे आज वर्तमानात खरे ठरत आहे, असे वाक्य म्हटले. जर प्रस्तावित संविधानात काही चुकले असे म्हणता येणार नाही, तर आपणास असे असे म्हणावे लागेल की माणूसच अधम आहे. अत्यंत बोधप्रद आणि सखोल विचार करण्यासारखे, चिंतन करण्यासारखे वाक्य ते सांगून गेले. एखाद्या देशाचे संविधान कितीही चांगले असले आणि निवडून गेलेले लोकप्रतिनिधी त्याचा गैरवापर, दुरुपयोग करत असतील, तर त्याचे दुष्परिणाम होणारच. म्हणूनच बाबासाहेबांनी त्यांना अधम माणूस म्हणून संबोधिले आहे. राष्ट्र संविधानानुरूप चालवणे हे लोकप्रतिनिधीचे कर्तव्य आहे, नव्हे तर त्याचे वैधानिक उत्तरदायित्व आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केलेल्या अद्भुत, अकल्पनीय, अविश्वसनीय, अलौकिक कार्याचा अनेक मान्यवरांनी आणि सभासदांनी मुक्त मुक्त हस्ते गौरव केला. त्यांच्यावर सभागृहात निखळपणे मुक्त हस्ते स्तुती सुमने उधळली. त्या सभासदांचे विचार खालीलप्रमाणे आहेत. नंबर 1, श्री टी. टी. कृष्णमाचारी, मद्रास सामान्य. अध्यक्ष महोदय, डॉक्टर आंबेडकरांचे या सभागृहाने भाषण लक्ष देऊन काळजीपूर्वक ऐकणाऱ्या सदस्यापैकी मी एक आहे. या संविधानाचा मसुदा तयार करताना त्यांना किती कष्ट सहन करावे लागले असतील, तरीही त्यांनी किती उत्साहाने जबाबदारी पार पाडली याची मला जाणीव आहे. पण त्याचवेळी हे संविधान जे आपणाकरिता एवढे महत्त्वाचे आहे, त्याचा मसुदा तयार करताना मसुदा समितीने जेवढे लक्ष द्यावयास पाहिजे होते तेवढे दिले नाही, याचीही मला जाणीव आहे. या सभागृहाला याची जाणीव असेल की याच सभागृहाने मसुदा समितीवर ज्या ज्या 7 सदस्यांची नियुक्ती केली होती, त्यापैकी एकाने या सभागृहाचा राजीनामा दिला म्हणून त्यांच्या जागी दुसऱ्यांना नियुक्त करण्यात आले. एका सदस्याचा मृत्यू झाला आणि ती जागा रिकामीच राहिली. एक सदस्य दूर अमेरिकेत निघून गेले आणि त्यांची जागा भरली गेली नाही. दुसरे एक सदस्य राज्याच्या राजकारणात व्यस्त होते.
गुंतलेले होते आणि एक प्रकारची पोकळी निर्माण झाली होती. एक किंवा दोन सदस्य दिल्लीपासून फार दूर होते आणि कदाचित प्रकृती स्वास्थ्याच्या कारणास्तव त्यांनी बैठकीत भाग घेतलाच नाही. याचा अंतिम परिणाम असा झाला की या संविधानाचा मसुदा तयार करण्याची संपूर्ण जबाबदारी डॉक्टर आंबेडकर यांच्यावर आली आणि त्यांनी हे महत्त्वपूर्ण कार्य निसंशय अत्यंत समर्थपणे पूर्ण केले, यात तीळ मात्र शंका नाही. याकरिता आम्ही त्यांचे कृतज्ञ आहोत. नंबर 2, कृष्णचंद्र शर्मा, संयुक्त प्रांत सामान्य. डॉक्टर आंबेडकरांचे अभिनंदन करण्याच्या प्रक्रियेत मीही सहभागी होऊ इच्छितो. त्यांनी उत्तम रीतीने ही सर्व योजना आखली, तेवढ्याच उत्तम तऱ्हेने त्यांनी ती या सभागृहापुढे मांडली. त्यांना यासाठी किती कठोर परिश्रम करावे लागले आणि काल या सभागृहातील त्यांच्या प्रभावी आणि स्पष्ट प्रमाणाबद्दल मी त्यांच्या अभिनंदनाच्या प्रक्रियेत सहभागी होऊ इच्छितो. महोदय, या संविधानावर विचार करताना आपणास या वास्तवाचे भान ठेवावे लागेल की संविधान हे काही स्वतःचे ध्येय नव्हे. संविधान काही विशिष्ट ध्येयासाठी निर्माण करण्यात आले आहे आणि हे उद्दिष्ट सर्वसामान्य लोकांच्या कल्याणाचे उद्दिष्ट आहे. राज्याचे स्थैर्य आणि सामान्य माणसाची समृद्धी व विकास यांची आहे. भारतात जेव्हा आपण व्यक्तीची समृद्धी आणि विकास म्हणतो तेव्हा त्याचा अर्थ स्वसिद्धी, स्वविकास आणि स्वहेतूंची पूर्ती असा होतो. जेव्हा आम्ही लोकांचा विकास असे म्हणतो तेव्हा एक संघटित समर्थ राष्ट्र असे आपणास म्हणायचे असते. नंबर 3, लोकनाथ मिश्र, ओरिसा सामान्य. महोदय, ही संविधान सभा जी भारताच्या सार्वभौमत्वाचे प्रतिनिधित्व करते आणि जिला आपल्या स्वातंत्र्याला आकार, रूप आणि प्रतिष्ठा प्राप्त करून द्यायची आहे, तीच सभा त्या ठिकाणी प्रस्तुत संविधान मसुद्यावर विचार विनिमय करीत आहे. हे संविधान आपल्या भवितव्याचे संरक्षक आहे. हे उद्दिष्ट नजरेसमोर ठेवून आमच्या नेत्यांनी अमाप परिश्रम घेऊन हा मसुदा तयार केला, यावर आपण चर्चा करीत आहोत. महोदय, माझा प्रथम मुद्दा असा की डॉक्टर आंबेडकरांनी अत्यंत विद्वतापूर्ण, लालित्यपूर्ण आणि स्पष्टपणे संविधान मसुद्याचे विश्लेषण केले असले तरीही डॉक्टर आंबेडकरांच्या भाषणाची क्षकिरण तपासणी करण्यासाठी मी अधिक वेळ घेतला असता मी त्यांच्या ज्ञानाला प्रणाम करतो. मी त्यांच्या भाषणावरील स्पष्टवादितेला प्रणाम करतो. मी त्यांच्या धैर्याला वंदन करतो. हा एवढा विद्वान माणूस, भारताचा एवढा थोर सुपुत्र, यात शंका नाही. तर धन्यवाद मित्रांनो, आज इथेच थांबूया, पाहूया पुढचा भाग.